केंद्र सरकारने 19 ऑगस्ट 2025 रोजी कापसावरील 11% आयात शुल्क रद्द करण्याचा घेतलेला निर्णय देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घातक ठरला आहे. त्याचविरुद्ध महाराष्ट्र राज्य किसान सभा व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शिरपूर उपविभागीय कार्यालयासमोर आज आंदोलन करण्यात येत आहे.
आज महाराष्ट्र राज्य किसान सभा भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रांत कार्यालय शिरपूर येथे निदर्शन करण्यात आले व केंद्र सरकारने 19 ऑगस्ट रोजी या कापूसवरील 11% जो निर्यात शुल्क आयात शुल्क होतं ते रद्द केलेलं आहे. ते आयात शुल्क पुन्हा सुरू करण्यात यावं. 11% आयात शुल्क जर रद्द केलं तर त्याचा फायदा कापड उद्योगांना होणार आहे आणि या आपल्या येत्या एक महिन्यापासून जो कापूस येणार आहे संपूर्ण भारतातला त्याचे भाव गडगडणार आहे. MSPचा कायदा हे सरकार करीत नाही, हमी भावाचा कायदा करीत नाही आणि हा 11% आयात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. कारण की कापड उद्योगांनी त्यांच्यावर केंद्र सरकारवर प्रेशर आणून हा आयात शुल्क रद्द करून जो काही विदेशातून कापूसच्या गाठी आयात करतील त्यामुळे आपल्या देशातला कापूस विकला जाणार नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि भारतातील अखिल भारतीय किसान सभा यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये संयुक्त किसान मोर्चासुद्धा सामील आहे की ठिकठिकाणी या नरेंद्र मोदींनी जो 19 तारखेचा आदेश काढला त्याची होळी आपण आज रोजी या प्रांत कार्यालयासमोर करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलेलं आहे की त्वरित हा जो आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा आणि आयात शुल्क लावण्यात यावं आणि ह्या आपल्या भारतातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, MSPचा कायदा करावा या मागण्या केलेल्या आहेत. तसेच.